नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कालपासून चालू असलेल्या संततधार पावसामुळे नागरिक व दुकानदार खूप मोठ्या प्रमाणामध्ये परेशान आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जी रस्त्यावर ही nanded शहरातील मुख्य रेल्वे स्टेशन डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या बाजूतील परिसर आहे, ज्या एक वेळेस असा राहतो की या ठिकाणी वर्दळच वर्दळ असते, परंतु कालच्या पावसामुळे ह्या ठिकाणी वर्दळ दिसत नाही. आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे. यावरती या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारावर सुद्धा फटका बसलेला आहे, कारण नागरिक घराच्या बाहेर पडू न शकल्यामुळे या ठिकाणी हातगाडीवाले असतील, हातपंपवाले असतील, यांच्या व्यवसायावर मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडलेला आहे. आपण पाहू शकता या रेल्वे स्टेशन परिसरातील दुकाने या ठिकाणी कस्टमरच दिसत नाहीत, कारण की ह्या ठिकाणी पावसामुळे लोकांना, नागरिकांना ये जा करण्यासाठी जागाच राहिलेली नाही. नागरिक घराच्या बाहेर पडू शकत नसल्यामुळे व्यवसायावर मोठ्या प्रमाणामध्ये व्यावसायिकांचं नुकसान होत आहे.